कोल्हापूर लोकसभा निवडणूक चांगलीच हाय उमेदवार संजय मंडलिक यांनी शाहू महाराज छत्रपती यांच्या बाबत एक वादग्रस्त वक्तव्य केलंय त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू झाले त्यानंतर संजय मंडलिकांनी आपल्या या विधानावर प्रतिक्रिया दिली यामध्ये कशाचा अपमान झालाय हे सुद्धा आपण सांगा या निमित्तानं सांगितलं महाराज साहेब जे आहेत दत्तक झालेले खरे वारसदार नाहीत खरे वारसदार तुम्ही आणि आहोत सभापूर आंबेडकरांची माग मागे आहोत आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं विचाराचा उद्धव बाबा देश केला माझे वडील त्याला प्रदर्शनाव म्हणजे यांनी आयुष्यभर काय नॅशनल न्यूज काय त्यात झाले काय मोठं मग या मंडळींना निश्चितपणानं मी एवढंच विचारू शकतो किंवा छत्रपती शाहू महाराजांना विचारू शकतो आपण दत्तक आहात का नाही याचं उत्तर आपण द्या दत्तक असाल तर दत्तक विधान कायदेशीर झाले का नाही याचंही उत्तर द्या आणि यामध्ये कशाचा अपमान झाला आहे हे सुद्धा आपण सांगा एवढाच प्रश्न आचारा